नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती पेपर सन दोन हजार तेवीस घेतलेला आहे. यामध्ये आपण शिपाई आणि हमाल हा पेपर घेतलेला आहे. या पेपरमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे काही प्रश्न कव्हर केलेले आहेत. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी एक अत्यंत संभाव्य पंधरा हजारपेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं एक ई बुक आहे. ते ई बुक फक्त नव्याण्णवमध्ये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून ते ई बुक तुम्ही घेऊ शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही सन अठराशे बासष्ट या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, सुएझ कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? सुएझ कालवा हा कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सुएझ कालवा हा इजिप्त या देशामधला तो कालवा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हिराकुंड हे हे धरण महानदीवर असून ते ओरिसा या राज्यामधलं ते महत्त्वाचं धरण आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य कोणतं राज्य आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे, भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य गुजरात हे राज्य भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री खालीलपैकी कोण आहे? भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री खालीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राकेश शर्मा हा भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, ॲल्युमिनियम हे खनिज कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम हे खनिज कोणत्या एका खनिजापासून मिळवले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ॲल्युमिनियम हे खनिज बॉक्साईट या खनिजापासून ते मिळवले जाते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, राऊस सरकोमा या विषाणूमुळे कर्करोग हा होऊ शकतो. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. पाश्चरीकरण या पद्धतीने कोणता नाशवंत पदार्थ टिकवता येतो? पाश्चरीकरण या पद्धतीने खालीलपैकी कोणता नाशवंत पदार्थ टिकवता येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, पाश्चरीकरण या पद्धतीने दूध हा पदार्थ टिकवता येतो. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. खालीलपैकी कोणत्या पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, सैनिकी पेशी असे पांढऱ्या रक्तपेशींना सैनिकी पेशी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक कोणत्या कलमानुसार केली जाते? जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक कोणत्या कलमानुसार केली जाते? हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे, कलम दोनशे तेहतीस नुसार जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक ही केली जाते. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. खालीलपैकी कोणते एक सरोवर आहे जे की खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे? खालीलपैकी कोणतं एक सरोवर आहे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार वेंबनाड हे सरोवर खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. बेळगाव सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्याशी संबंधित आहे? बेळगाव सीमावाद हा प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्यास संबंधित आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यामध्ये बेळगाव सीमावाद हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ओळखली जाते? बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ही ओळखली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे भारताची मध्यवर्ती बँक म्हणजे आर बी आय बँक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. ग्राफाईट हे खालीलपैकी कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? ग्राफाईट हे खालीलपैकी कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ग्राफाईट हे कार्बनचं स्वरूप या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. जय जवान जय किसान हे घोषवाक्य खालीलपैकी कोणाचं आहे? जय जवान जय किसान हे घोषवाक्य खालीलपैकी कोणाचं आहे? विद्यार्थी मित्रांनो, लाल बहादूर शास्त्री यांचं ते घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन कोकण या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस हा पडत असतो. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार रायगड या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सरोजिनी नायडू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. शरीराचा तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोण करतो? शरीराचा तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोण करतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक छोटा मेंदू या ठिकाणी शरीराचा तोल सांभाळण्याचं काम करतो. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. सन एकोणीसशे छत्तीस मध्ये झालेल्या फैजपूर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? राष्ट्रीय काँग्रेसचे ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन फैजपूर या ठिकाणी झालं होतं. तर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण राहिले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन पंडित जवाहरलाल नेहरू या ठिकाणी या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. भारतामध्ये प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र कोणतं आहे? भारतामध्ये प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र खालीलपैकी कोणतं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक the Bengal gazette हे भारतामध्ये प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम होतो? जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम होतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन तापी आणि पूर्णा यांचा संगम जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव खालीलपैकी काय आहे? सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव खाल खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार playing it my way, option क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी कोणत्या दिवशी करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे आठ नोव्हेंबर सन दोन हजार सोळामध्ये नोटाबंदीची घोषणा ही करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. विजेच्या बल्बमध्ये खालीलपैकी कोणता कोणता वायूचा वापर करतात? विजेच्या बल्बमध्ये कोणत्या वायूचा वापर करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, विजेच्या बल्बमध्ये नायट्रोजन वायू या ठिकाणी याचा वापर प्रामुख्याने केला जातो. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. नीती आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली होती? नीती आयोगाची स्थापना खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? नीती आयोग.
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे एक जानेवारी सन दोन हजार पंधरामध्ये नीती आयोगाची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, जेव्हा कुटुंबाचे उत्पन्न खर्चापेक्षा जास्त असते तेव्हा खालीलपैकी कोणते अंदाजपत्रक म्हणतात? जेव्हा कुटुंबाचे उत्पन्न हे खर्चापेक्षा जास्त असते तेव्हा त्याला खालीलपैकी कोणते अंदाजपत्रक म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन शिलकीचे अंदाजपत्रक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक पिवळ्या रंगाची या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात, जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी खालीलपैकी काय आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात, पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस पाटलांची नियुक्ती ही महाराष्ट्र ग्रामविकास अधिनियमन सन एकोणीसशे सदुसष्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात, महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, विभागीय आयुक्त यांच्याकडे ते सादर करतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात, खालील शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर या ठिकाणी शब्द आहे सिंह, तर सिंह या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक केसरी या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन नियतकालिक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, संतोष करंडक ही ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? संतोष करंडक ही ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक फुटबॉल खेळ या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, कार्बन कर लागू करणारा जगामधला पहिला देश खालीलपैकी कोणता आहे? कार्बन कर लागू करणारा जगामधला पहिला देश खालीलपैकी कोणता देश आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक न्यूझीलंड देश या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, आर बी आयचे गव्हर्नर खालीलपैकी कोण आहेत? सध्या आर बी आयचे गव्हर्नर खालीलपैकी कोण आहेत?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन शक्तिकांत दास या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका गायकाला भारतरत्न पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे? खालीलपैकी कोणत्या एका गायकाला भारतरत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन पंडित भीमसेन जोशी यांना भारतरत्न हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. अंतराळातील भस्मासूर या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अंतराळातील भस्मासूर या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर जयंत नारळीकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक चार, ग्रॅमी अवॉर्ड खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामधला पुरस्कार आहे? ग्रॅमी अवॉर्ड हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रामधला पुरस्कार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक संगीत या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर या ठिकाणी वाक्यप्रचार आहे पोबारा करणे. तर पोबारा करणे याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तर पोबारा करणे म्हणजे पळून जाणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. पॉलीग्राफ हे यंत्र खालीलपैकी कशा संबंधीचं यंत्र आहे? पॉलीग्राफ हे यंत्र कशा संबंधीचं यंत्र आहे? पॉलीग्राफ. तर विद्यार्थी मित्रांनो, पॉलीग्राफ हे यंत्र खोटे बोलणे ओळखणे यांच्या संबंधीचं ते यंत्र आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणतं एक पद आहे महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये येत नाही? खालीलपैकी कोणतं एक पद आहे जे की महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये येत नाही? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक लान्स नाईक हे पद महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये हे पद येत नाही. पुढचा प्रश्न पाहूयात. किमान या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. किमान हा एक शब्द आहे, तर विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे किमान. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक कमाल या ठिकाणी आपला विरुद्ध अर्थी शब्द असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. टाकसाळ म्हणजेच खालीलपैकी काय असतो? टाकसाळ म्हणजेच खालीलपैकी काय असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक नाणी बनवण्याचा कारखाना या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूया. मुलांनो सर्वजण उभे राहा या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. मुलांनो सर्वजण उभे राहा. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आज्ञार्थी वाक्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस साजरा करण्यात येतो? खालीलपैकी कोणत्या एका दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस साजरा करण्यात येतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीस ऑगस्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे प्रमुख खालीलपैकी कोण आहेत? आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे प्रमुख खालीलपैकी कोण आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन श्री रविशंकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, आल्प्स या पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत? आल्प्स या पर्वतरांगा कोणत्या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, आल्प्स या पर्वतरांगा युरोप खंडामधल्या पर्वतरांगा आहेत. प्रश्न क्रमांक पन्नास पाहूयात. कांगारू हा प्राणी खालीलपैकी कोणत्या देशामध्ये प्रामुख्याने आढळतो? कांगारू हा प्राणी कोणत्या देशामध्ये प्रामुख्याने आढळतो? कांगारू, तर कांगारू हा प्राणी ऑस्ट्रेलिया देशामध्ये प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक एक्कावन्न पाहूयात. नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी खापरखेडा येथे कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती केंद्र आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी खापरखेडा या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती केंद्र आहेत? सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडील पंधरा हजारपेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं ई बुक आहे. त्या ई बुकमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ॲड केलेले आहेत. येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, जिल्हा न्यायालय भरतीसाठी ते खूप महत्त्वाचे आहेत, ते सर्वांनी घ्यायचं आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये तुम्ही पे करून तुम्ही ते घेऊ शकता किंवा मला तुम्ही फोन करू शकता.